दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती हिंगोलीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी सार्वजनिक जयंती महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक, हिंगोली येथे साजरी करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या शुभ हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण दुपारी ठीक दोन वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहे. विशेष अतिथी लोकसभा खासदार हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, मुख्य कार्यकारी अधिकारी हिंगोली अंजली रमेश, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, विधानसभा आमदार हिंगोली तानाजीराव मुटकुळे, कळमनुरीचे आमदार संतोष बांगर, वसमत आमदार चंद्रकांत उर्फ राजूभया नवघरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस, मुख्य अधिकारी नगर परिषद हिंगोली अरविंद मुंडे, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त यादव गायकवाड, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, प्रमुख पाहुणे सर्वश्री माजी आमदार, सर्वश्री माजी नगराध्यक्ष, पत्रकार, वकील संघ, आरोग्य विभाग डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, शहरातील सर्व महिला मंडळ उपस्थित राहणार आहेत, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकरराव मांजरमकर, पुतळा समितीचे कोषाध्यक्ष जगदीशराज खुराना, पुतळा समितीचे पदाधिकारी, सदस्य यांनी कळविले आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.